मूक आंदोलन करत आहात, काय मागणी आहे?
देशात आणि राज्यात महिलांचा अ, सुरक्षेचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात हा ऐरणीवर आलेला आहे. राज्यातही बदलापूरची घटना असेल किंवा बुलढाणा या ठिकाणी काल काही शाळकरी शाळकरी मुलींवर अत्याचाराची घटना घडली, ती उघडकीस आली. हे जे काही महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महिलांवरचे अत्याचार वाढलेत, गुन्हेगारी वाढली आणि हे भयंकर आहे. त्याची प्रचंड चीड प्रत्येक महिलेच्या मनामध्ये आहे. आज या ठिकाणी कुठल्याही राजकीय अ, कार्यक्रम करण्यासाठी किंवा राजकारण करण्यासाठी महिला बस जमलेल्या नाहीत. या ठिकाणी बसलेली प्रत्येक महिला ही कुठेतरी पालक आहे. मुलीची पालक म्हणून माझी अ, विनंती आहे राज्य शासनाला की आपण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन राज्यातल्या लेकीबाईंना खरं म्हणजे सुरक्षा पुरवणं महत्त्वाचं आहे. आज लाडकी बहीणच्या नावाखाली जे तुम्ही पैशांचं ना आमिष दाखवून महिलांची मतं घेतायत, ते मताचं राजकारण करण्याच्या ऐवजी आपण महिलांना सुरक्षा द्या, आपल्या लाडक्या बहिणींना सुरक्षा द्या, त्यांच्या लेकराबाळांना सुरक्षा द्या, एवढंच माझं मागणं आहे. आणि जर या राज्याचे गृहमंत्री, पोलीस प्रशासन महिलांना आणि मुलींना, लेकीबाईंना सुरक्षा करू शकत नसेल, असमर्थ असेल, तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.